ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान की जय.
ब्याऐंशी म्हणले का?
ब्याऐंशी के ब्याऐंशी.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र
श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
पवन सूत हनुमान
सूत हनुमान की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री माता पिते नमः. श्री प्रभो रामचंद्राय नमः. विंध्य मेरुवानी मंदार त्याहुनी वाढला वानर, जैसा प्रलय काळ अग्निरुद्र तैसा दुर्धर वासत.
श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण आणि सद्गुरुशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. हनुमंतरायांनी परीक्षा दाखवायची. सीतामाईच्या समोर असणारा आपला अवाढव्य रूप त्या ठिकाणी धारण केलं. मेरू मंदार पर्वतही त्या ठिकाणी कमी पडावा असं अवाढव्य रूप त्या ठिकाणी धारण केलं. किती बळ आहे हे असणारं बळ आणि आपली असणारी किती ताकद आहे ही सीतामाई समोर आजमावून हनुमंतराया त्या ठिकाणी दाखवू लागलेले आहे.
सीते नेनसी माझे सत्व पाहे माझे स्वरूप प्रभाव, देव दानवानी मानव राक्षस सर्व गांजिना.
हे माते, तू असणार मला अजून ओळखलं नाही, माझं असणारं सत्व त्या ठिकाणी ओळखलं नाही. तेहतीस कोटी देव नवा एवढी जरी सगळी लंका त्या ठिकाणी माझ्या बरोबर युद्धासाठी तुटून पडली तरी सगळ्याला म्हणजे त्या ठिकाणी गांजून सोडीन.
माझे पूज्या पाहे प्रतापवंत राक्षस दळणी अति समर्थ, सगळी लंका तुझ समवेत निमेषार्धात नेईन.
एवढंच नाही माते, मला कुठलंही कार्य करण्याची गरज त्या ठिकाणी लागणार नाही. एवढी माझी असणारी शक्ती आहे त्या ठिकाणी. एवढं म्हणजे मी एका जागी बसून म्हणजे असणाऱ्या शक्तीनं म्हणजे सगळी लंका म्हणजे त्या ठिकाणी गांजून टाकीन. एकही राक्षस त्या ठिकाणी बेला सुद्धा ठेवणार नाही. एवढं सामर्थ्य माझ्या शक्तीमध्ये आहे.
कल्प सांडो आणि पोटी सीते बैस माझे प्रष्टी करीन श्रीरामासी भेटी सुख संतुष्टी स्वानंदे.
हे आई, म्हणून सांगतो की माझ्या माझ्याविषयी मनामध्ये विकल्प ठेवू नको, माझ्याविषयी मनामध्ये संशय त्या ठिकाणी निर्माण करू नको. घेऊन जाईल का, अर्ध्यावर सोडील किंवा काय त्या ठिकाणी होईल, हा विकल्प मनातला त्या ठिकाणी काढ. एका क्षणात माझ्या असणाऱ्या पाठीवर त्या ठिकाणी बसली की एका क्षणात असणाऱ्या प्रभू रामचंद्राची भेट घालतो.
परपुरुषी आरोहण हेची पतिव्रतेसी दूषण ऐकोनी सीतेचे वचन पूर्व कथन कपी सांगे.
असणाऱ्या हनुमंतरायाचं बोलणं ऐकलं गेलं. माता सीता माऊली बोलू लागल्या, हनुमंता, सत्य पतिव्रतेचं लक्षण आहे, जी सत्य पतिव्रता स्त्री आहे तिनं दुसऱ्याच्या असणाऱ्या पृष्ठीवर पाठीवर बसणं हे योग्य त्या ठिकाणी होणार नाही. ते दूषण सत्य पतिव्रतेला त्या ठिकाणी लागल. हे ज्या वेळेस असणारी सीतामाऊली बोलल्या गेल्या, हनुमंतानी ऐकलं गेलं आणि हनुमंतराया त्याला प्रत्युत्तर पूर्व कथन करू लागले.
राम सर्वार्थी सर्वज्ञ गर्भी ब्रह्मचर्य कौपिना माझी श्रीराम देखोना धाडी आपण तुझ पासी.
हे आई, तुला वाटलं गेलं की मी असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे नेमका नाही किंवा परपुरुष आहे, परपुरुषाला स्पर्श करणं पातिव्रतेला दूषण आहे, तर म्हणजे मी कसा आहे त्या ठिकाणी, मी जन्मजात असणारी मला ब्रह्म कौपीन आहे, माझ्या असणाऱ्या लिंगाचं दर्शन मातेला सुद्धा त्या ठिकाणी, माझ्या आईला अंजनी मातेला सुद्धा त्या ठिकाणी झालेलं नाही आणि मला ब्रह्म कौपीन नाही, माझे असणारे सद्गुरू प्रभू रामचंद्र आहेत आणि या रामाने ओळखलं गेलं. म्हणूनच म्हणले आई तुम्हाला आणायला मला त्या ठिकाणी पाठवलं, मनामध्ये शंका घेऊ नका.
माझी जाणोनी समूळ स्थिती स्त्रियेसी भेटी एकांती ऐसे जाणोनी श्री रघुपती मज तुझ प्रती धाडिले.
म्हणून आई म्हणजे असणाऱ्या प्रभू रामचंद्राने मला ओळखलं गेलंय. जरी माझ्या बरोबर असणाऱ्या स्त्री बरोबर माझा असणारा एकांत त्या ठिकाणी झाला तरी दूषण त्या स्त्रीला त्या ठिकाणी बाधा करू शकत नाही किंवा दूषण त्या ठिकाणी होत नाही. ही माझी असणारी परीक्षा प्रभू रामचंद्राने घेतलेली आहे, म्हणूनच आई तुम्हाला आणण्यासाठी मला त्या ठिकाणी पाठवलं. हनुमंतराया सांगू लागले,
तुझा विकल्प जावया जाण निज मुद्रा देवो निखुना श्रीरामे धाडिले आपण अपत्य जाण मी तुझे.
हे सीता माऊली, हीच असणारा मनामध्ये भाव प्रभू रामचंद्राने माझ्याविषयी केला.
आणि तुम्ही मला त्या ठिकाणी ओळखावं, मी प्रभू रामचंद्राचा आप्त आहे, जवळचा आहे, विश्वासू आहे, म्हणून माझ्या जवळ ही दश असणाऱ्या अवताराची मुद्रिका त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून म्हणजे त्या ठिकाणी माझ्याविषयी मनामध्ये विकल्प त्या ठिकाणी करू नका, हनुमंतराया सांगताय.
आणि सांगितली खुणा कै कै वल्कले परिधान, तुझने सता नयती जाण, श्रीरामे आपण नेसविली.
मग म्हणजे तुम्ही मनातला संशय काढा, मी तुमचा असणारा मूल आहे, अपत्य आहे, असा भाव मनामध्ये त्या ठिकाणी करा. आणि ही मुद्रिका देत असताना अजून एक असणारी मुखातून असणारं वचन त्या ठिकाणी सांगितलं, खून त्या ठिकाणी सांगितली गेली. ज्यावेळी तुम्ही असणारे राम लक्ष्मण सीतामाऊली अयोध्येतून वनवास प्रयाण त्या ठिकाणी करत असताना असणाऱ्या कैकई मातेने झाडाची सालं त्या ठिकाणी अंगावर टाकली गेली, वल्कल परिधान करायला लावली, तुम्हाला ती गुंडाळता आली नाही. त्यावेळेस असणाऱ्या प्रभू रामचंद्राने आपल्या स्वतःच्या हाताने तुम्हाला असणारी वल्कल त्या ठिकाणी नेसवली गेली, ही एक खून त्या ठिकाणी सांगितले.
खून सांगता हनुमंता चित्ती चमत्कारली सीता, विकल्प सांडोणी तत्वता गुजई कांत पुसतसे.
मग हनुमंतरायांनी सांगितलं, प्रभू रामचंद्राने तुम्हाला वल्कल त्या ठिकाणी नेसवायला त्या ठिकाणी दिली, नेसवली गेली. ही खून ज्या वेळेस सांगितली, आश्चर्यचकित असणाऱ्या सीतामाऊली त्या ठिकाणी झाल्या. सीतामाऊलीला नवल त्या ठिकाणी वाटलं, चकित अवस्था त्या ठिकाणी झाली. आणि पुढचं असणारं जे मुख्य भुज आहे, हे भुज असणारी सीतामाऊली हनुमंतरायाला विचारू लागलेले आहे.
श्रीरामे आणविले शुद्धीसी, आणविले सीतेसी, हे सत्य सांगे मज पासी, त्या कार्यासी मी करीना.
सीतामाऊलींनी बोलायला सुरुवात केली, हनुमंता ठीक आहे, सगळा विकल्प बाजूला त्या ठिकाणी गेला, तू एवढ्या खुनाखाना त्या ठिकाणी सांगितल्या, बरं असू दे, पण प्रभू रामचंद्राने येत असताना तुझ्याजवळ काय सांगितलं गेलं? सीता माऊलीची शुद्धी करून त्या ठिकाणी ये का सीता माऊलीची शुद्धी करून घेऊन मली त्या ठिकाणी ये, काय असणार तुला त्या ठिकाणी सांगितलं हे गुज मला त्या ठिकाणी हनुमंता सांग.
श्रीरामे आणविली सीता, तरी आता देईन हनुमंता, आयसे सीतेने पुसता, आला कपिनाथा गहिवर
सीता सीता माऊलींनी सांगितलं गेलं, हनुमंता जर तुझ्या बरोबर असणाऱ्या प्रभू रामचंद्राने जर निरोप दिला असेल की सीता माऊलीला घेऊनच त्या ठिकाणी ये, रिकामा येऊ नको, तर आताच्या आता तुझ्या असणाऱ्या प्रष्टीवर त्या ठिकाणी बसते निघते.
श्रीराम.
मग खरं काय सांगितलं, काय निरोप दिला, असं ज्या वेळेस सीता माऊली बोलल्या गेल्या तेव्हा हनुमंताला गहिवर त्या ठिकाणी दाटून आला. कंठातून आवाज निघेनासा झाला त्या ठिकाणी. का झाला पुढच्या वळीत ऐका.
आपुला जावोनी पुरुषार्थ शीघ्र नेईन मने हनुमंत, आगाध सीतेचे महिमा सामर्थ्य पुसे इत्यर्थ आज्ञेचा श्रीराम.
मग हनुमंतानी त्या ठिकाणी सीता माऊलीचा जो विचार आहे हा कसा आहे त्या ठिकाणी सीता माऊलीच्या मनात काय आहे हे समुद्रापेक्षाही विशाल असणारा त्या ठिकाणी म्हणजे महिमा आहे त्या ठिकाणी, हे हनुमंताला कळायला गेलो. मी नुसतं चला म्हणतोय तर सीता माऊलीनी त्या ठिकाणी पुढचं विचारलं गेलं, घेऊन या का आणायला त्या ठिकाणी सांगितलंय का नुसती शुद्धी करून यायला सांगितलंय. काय असणारा त्या ठिकाणी सीता माऊलीच्या मनात विचार आहे त्या ठिकाणी, हे असणाऱ्या हनुमंतानी त्या ठिकाणी ओळखलं गेलं. आणि हनुमंताला त्या ठिकाणी गैवर आला. सीता माऊली पुढे काय बोलू लागल्या,
सावधावधारी ओ माते, असत्य न बोले मी येते, श्रीरामी आणविले शुद्धते हेची निश्चिते रामाज्ञा
मग लगेच हनुमंतानी सांगायला सुरुवात केली, हे माते, हे माझा असणारा मुख आहे, ह्या मुखातून मी अद्याप पर्यंत खोटं वचन त्या ठिकाणी बोललेलो नाही.
श्रीराम.
मी असणारा असत्य कदापिही त्या ठिकाणी तुम्हाला वदणार नाही, सांगणार नाही. तर प्रभू रामचंद्रांनी मला सांगितलं गेलं की लंकेच्या ठिकाणी सीता माऊलीची शुद्धी करून हनुमंता तू ये, असा असणारा निरोप दिलेला आहे.
सीता म्हणे हनुमंता, विलंब न करावा सर्वदा, शीघ्र जावो नियाता रघुनाथा सांगावे श्रीराम.
मग लगेच सीता माऊलींनी सांगितलं, हनुमंता शुद्धी करायची सांगितली तर आता विलंब करू नको, वेळ करू नको, लवकरात लवकर तू असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी जा, माझी असणारी शुद्धी माझ्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी सांग.
मजवरी कृपा हे हनुमंता, तरी जावो नि शीघ्रता, शुद्धी सांगावय श्री रघुनाथा चरणी माता ठेवीला श्रीराम.
मग सीतामाऊली बोलू लागल्या, असणारे हनुमंता, माझ्याविषयी तुझ्या मनामध्ये आदर असेल, माझ्याविषयी कृपा त्या ठिकाणी असेल तर क्षणाचाही विलंब त्या ठिकाणी करू नकोस. लवकर तू असणाऱ्या स्वामीकडे जा, रामाला असणारी माझी शुद्धी त्या ठिकाणी सांग, अशी असणारी कळकळीची विनंती त्या ठिकाणी केली. हनुमंताच्या चरणावर सीतामाऊलीने असणारा नमस्कार घातला गेला.
सीतेने करिता नमस्कार, पायावर लोळे वानर, आहो मी तुझे रंक किंकरा, आज्ञाधार निमता.
ज्यावेळी सीतामाऊलीने हनुमंताच्या पायावर नमस्कार त्या ठिकाणी घातला, असणाऱ्या हनुमंतरायाला खेद वाटला गेला. लगेच असणाऱ्या सीतामाऊलीच्या चरणावर हनुमंतराया गडबडा लोळू लागले, म्हणू लागले, हे माते, मी तुझा असणारा दास आहे, तुझ्या चरणाचा असणारा किंकर आहे, तुझ्या असणाऱ्या चरणाचा सेवक आहे मी, मी तुझा असणारा अपत्य त्या ठिकाणी हे योग्य त्या ठिकाणी नाही केलं. हनुमंतराया बोलू लागले.
श्रीराम सेवक जो जो कोणी, तो मज मुकुट मणी, त्यांचे चरणी लोटांगणी, सत्यवाणी हनुमंता.
सीतामाऊलींनी सांगितलं, हनुमंता, जे जे असणारे भगवंताचे दास आहेत, जे जे प्रभू रामचंद्राचे निज सेवक आहेत, ते माझे असणारे मुकुटमणी आहेत त्या ठिकाणी, ते असणारे मला त्या ठिकाणी पावित्र्य आहे, ते माझे असणारे मानाचे त्या ठिकाणी आहेत, त्यांना माझं साष्टांग लोटांगण त्या ठिकाणी असो. सीतामाऊली सांगू लागल्या.
ऐकता सीता सद्भाव वचन, आले हनुमंता स्फुरण, आताची देव आपली खुण, शीघ्र गमन मी करीतो.
मग लगेच हनुमंतानी सीता माऊलीचा राम भक्ताविषयीचा जो असणारा सद्भाव आहे, जे असणारे रामसेवक आहेत त्यांच्या विषयीच जे असणारं प्रेम आहे सीता माऊलीच्या अंतकरणात, हे जाणलं गेलं. गहीवर असणाऱ्या हनुमंताला सुद्धा त्या ठिकाणी आला आणि सांगितलं गेलं, माते, आता मी जशी खून घेऊन त्या ठिकाणी आलो तशी तुम्हीही एक असणारी खून मला त्या ठिकाणी द्या. आताच्या आता स्वामीची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी जातो. हनुमंतानी विचारलं,
सत्यमाना वया वानरा, खून म्यानिली श्रीराम मुद्रा, तू ही खून दे श्रीरामचंद्रा, सत्य कपिंद्रा माना
हे माऊली, माझं असणारा वचन सत्य, मी खोटं त्या ठिकाणी सांगत नाही. माझ्या वचनावर विश्वास त्या ठिकाणी करा. आणि प्रभू रामचंद्राला मी सीतेची शुद्धी केली हे सांगायला गेल्यावर त्यांचाही विश्वास माझ्यावर त्या ठिकाणी बसावा म्हणून मी जशी राममुद्रिका तुम्हाला त्या ठिकाणी खून म्हणून आणली, तशीच तुमचीही एक खून मला त्या ठिकाणी रामाला ओळखण्यासाठी द्या म्हणून हनुमंतानी सीता माऊलीला मागितली गेली.
ऐकता कपीचे वचन सीता खुन दे कळवळण, कैसी दिदली खुन सावधान अवधान.
मग हनुमंतानी खून मागितल्याबरोबर सीता माऊलीला हनुमंताविषयी कळवळ आला आणि आपली खून म्हणून काय त्या ठिकाणी देऊ लागलेले आहे हे पुढे म्हणले ऐका.
मुकलोनिया निजवेनी खुनेसी दिदला चुडामणी, खुन सांगितली मुखवचनी श्रीरामा लागोनी सांगावया.
लगेच सीता माऊलीनी आपली असणारी वेणी त्या ठिकाणी सैल केली. वेणीमध्ये जो असणारा चुडामणी आहे तो मणी त्या ठिकाणी काढला आणि तो मणी हनुमंताच्या हातात देत असताना त्या मण्याविषयीची माहिती हनुमंताला त्या ठिकाणी सीता माऊली काय सांगू लागलेले आहे.
श्रीरामी स्वास्ते स्वलीळा उघडोनी मन शिळा, माझे कपाळी लाविता टिळा गोळा गुळा हे खुन सांगे.
मग त्या ठिकाणी असणारा सांगू लागलेला हा असणारा मणी आहे आणि हा असणारा मणी त्या ठिकाणी असणाऱ्या प्रभू रामचंद्रानी म्हणजे असणारा
श्रीरामी स्वास्ते स्वलीळा उगाळोनी मन शिळा, माझे कपाळी लाविला टिळा गोळा गुळा हे खुन सांगे.
मग म्हणले हे असणाऱ्या प्रभू रामचंद्रानी म्हणले आपल्या असणाऱ्या मनशिळेनं त्या ठिकाणी ही असणारा म्हणजे त्या ठिकाणी शिळा म्हणजे असणारी उगाळून म्हणजे माझ्या कपाळाला त्या ठिकाणी लावली गेली. ही असणारी खून सीतामाऊली सांगू लागलेली आहे.
चित्रकूट पर्वतात काके मज क्षत विशत करिता कुचाग्री रक्तात तेने रघुनाथ क्षोभला.
मग अजून एक असणारी खून त्या ठिकाणी सीतामाऊली सांगू लागलेली आहे. असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी चित्रकूट पर्वतावर गेल्याबरोबर असणारा गंधर्व रूपी कावळा त्या ठिकाणी आला. त्या कावळ्यानं मला गांजण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्यावेळी त्या असणार काय झालं?
त्या असणाऱ्या म्हणजे कावळ्याला शिक्षा लावण्यासाठी असणाऱ्या प्रभू रामचंद्राने म्हणजे एक असणारी दर्भ इशिका हराळीची काडी त्या ठिकाणी म्हणजे मंत्र मारून त्या ठिकाणी सोडली गेली असणारी खून सांगू लागलेली आहे.
यानंतर वाचकाची सेवा विठ्ठल होळे हे देतील आणि सूचकाची सेवा रमेश पाटील बोहिरे यांनी द्यावी.
कोपे
चालू.
कोपे शिकात्र सोडिता कागती लोकी पळता शिवशक्र यमा विधाता कोणी रक्षिता नसेती.
मग म्हणली ही असणारी इशिका म्हणजे हराळीची काडी प्रभू रामचंद्राने कावळ्याच्या मागे सोडली. त्या असणाऱ्या इशिकेला बिहून कावळा त्रैलोक्यात त्या ठिकाणी फिरू लागला, पण कुणीही म्हणजे त्या असणाऱ्या कावळ्याची सोडवणूक त्या ठिकाणी केली गेली नाही. हे असणारी खून सीता माऊली सांगू लागलेली आहे.